जिल्ह्यातील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची सर जे.जे. समूह रुग्णालयातील आरोग्य पथकाद्वारे आरोग्य तपासणी होणार. नंडोरे येथील आश्रमशाळेपासून आरोग्य तपासणी शिबिरास प्रारंभ. पालघर जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी व उपचार तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत करण्यात येणार. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड. सर जे.जे. रुग्णालय व ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मुंबई अंतर्गत असलेले ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र व आरोग्य पथक पालघर यांच्यामार्फत जिल्ह्यातील 33 आश्रमशाळेमधील विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी होणार असून पालघर जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी व उपचार तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सांगितले. आरोग्य तपासणी शिबिराची सुरुवात आज नंडोरे येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून करण्यात आली. सर जे.जे. समूह रुग्णालय व ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मुंबई अंतर्गत असलेले ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र व आरोग्य पथक पालघर संस्था पालघर येथे सन 1956पासून कार्यरत आहे. या केंद्रामार्फत प्राथमिक तथा द्वितीय श्रेणीतील आरोग्य सेवा दिल्या जातील. आरोग्य शिबिरांमध्ये पालघर जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी व उपचार तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत करण्यात यावे, जेणेकरून जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचे आरोग्याबाबतचा स्तर वाढविला जाईल. तसेच ही आरोग्य तपासणी व उपचार एकदा नसून या केंद्रांमार्फत वारंवार केली जाणार. त्यानुसार पालघर जिल्ह्यातील 33 आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी व उपचार करण्याबाबत नियोजन करण्यात आले असून आज दिनांक 20/6/2025 रोजीपासून आश्रमशाळा नंडोरे, पालघर येथून आरोग्य शिबिरे सुरू करण्यात आली असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सांगितले. पालघर जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी व उपचार एक विशिष्ट उद्दिष्ट घेऊन सुरू करण्यात आले असून त्यामध्ये आरोग्य पथक पालघर केंद्रातील डॉक्टर्स, नर्सेस, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, फार्मासिस्ट तसेच ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मुंबई येथील पदव्युत्तर व पदवीपूर्व विद्यार्थी, डॉक्टर्स उपस्थित राहून त्यांच्याद्वारे शिबिराचे नियोजन करण्यात आले आहे. आरोग्य शिबिरांकरिता जिल्हा प्रशासनामार्फत पूर्ण सहकार्य करण्यात येत असून TACR देखील या शिबिरांमध्ये सहकार्य करीत आहे. आज दिनांक 20 जून रोजी आश्रमशाळा नंडोरे पालघर येथे एकूण 500 विद्यार्थ्यांचे आरोग्य चाचणी करण्यात आली. तसेच आरोग्य शिबिरासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, सहाय्यक जिल्हाधिकारी विशाल खत्री यांनी वृक्षारोपण करून आरोग्य शिबिरांबाबत विद्यार्थ्यांना तसेच उपस्थितांना मार्गदर्शन करून महत्त्व समजावून दिले. उपजिल्हाधिकारी महेश सागर, डॉक्टर अजय भंडारवार, अधिष्ठाता सर जे.जे. समूह रुग्णालय मुंबई डॉक्टर गीता परदेसी, प्राध्यापक व विभाग प्रमुख सर जे.जे. समूह रुग्णालय मुंबई डॉक्टर राकेश वाघमारे, प्रमुख व सहयोगी प्राध्यापक आरोग्य पथक पालघर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य पथक पालघर केंद्रातील डॉक्टर सचिन नवले, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर बालाजी नलगोंडे, वैद्यकीय अधिकारी, doctor Ajit R, doctor Aishwarya B, Bharti Ambekar, परिचारिका कृपा पटेल, परिचारिका सुनंदा गावित, प्रयोगशाळा तंत्रज्ञ सर्वेश लोहारकर, औषध निर्माता, परिचर्या, पदवीपूर्व विद्यार्थी, डॉक्टर्स, रुग्णवाहिका चालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.